आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर शहरचे अध्यक्ष उज्ज्वल महाले, सुधीर बागुल आणि कोषाध्यक्ष ईश्वर सोनवणे यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उल्हासनगर शहरातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
येत्या वर्षी 2025 14 एप्रिल सर्व उल्हासनगर शहरामध्ये तमाम आंबेडकरी समाज आणि बहुजन समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरा करत असताना वंचित बहुजन आघाडीकडनं आणि आमच्या संपूर्ण उल्हासनगर शहरातील समाजाकडनं मी सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देशात नाही तर अख्ख्या विश्वात साजरी होते आणि त्याच निमित्त आम्ही उल्हासनगर शहराच्या लोकांना जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा देतोय.
सालाबादप्रमाणे ह्यावर्षी वंचित बहुजन आघाडी आणि तमाम आंबेडकरी समाजातर्फे उल्हासनगरमध्ये जयंती साजरी करतात. पण ह्या जयंतीनिमित्त विशेष म्हणून आपण नाच गाणे तर करायलाच पाहिजे, पण दुसरं आपल्या दारात कंदील लावणे, रांगोळी काढणे, परत फुलगुच्छ देऊन इतर समाजातील लोकांचा स्वागत करणे, त्यांना पेढे चारणे, त्यांचा सत्कार करणे, बाबासाहेबबद्दल त्यांना माहिती पुरवणे, संविधानाच्या पुस्तकाची जेवढी जास्त वाटप करता येईल ते वाटप करणे, मोफत पुस्तकं बाबासाहेबांची आपल्या समाजाच्या व्यतिरिक्त लोकांना देणे, परत दारू वगैरे पिऊ नये, दारू पिऊ नये ह्या दिवशी तरी टाळावं अशी अपेक्षा करतो तमाम उल्हासनगरातील आंबेडकरी समाजाकडून. आणि ह्या जयंतीच्या सर्व समाजाला, तळागाळातील समाजाला, बहुजन समाजाला जयंतीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.